आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस भवन येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोमवारी काँग्रेस भवन येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत प्रभारी मोहन जोशी यांनी आगामी महापालिका निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे संकेत दिले. मतदार यादी तपासून संघटन अधिक मजबूत करण्याचे आवाहन त्यांनी केले. बैठकीला शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, विश्वनाथ चाकोते, माजी महापौर संजय हेमगड्डी आदी उपस्थित होते. जोशी म्हणाले, लोकशाही वाचवणे ही काँग्रेस कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. सोलापूर महापालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवायचा आहे.
आणि या सर्व गोष्टींचा काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना फायदा होईल अशी भावना या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून बारा तारखेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निवड समितीची बैठक मुंबईला प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करून आदरणीय नेते सुशीलकुमारजी शिंदे साहेब आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याशी चर्चा करून हे सर्व उमेदवार या ठिकाणी निश्चित केले जाणार आहे. आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये एक नवीन असं परिवर्तन या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला दिसेल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
बैठकीत संघटन स्थिती, मतदार यादी तपासणी व प्रचार नियोजनावर चर्चा झाली. कार्यकर्त्यांमध्ये आगामी निवडणुकीबाबत उत्साहाचे वातावरण दिसून आले.